सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, श्री भारत शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष, वडाळा ग्रामपंचायत सरपंच जितेंद्र साठे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. श्री भारत शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माऊली महाविद्यालय वडाळा यांच्या वतीने व वडाळा ग्रामस्थांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन दैनिक पुण्यनगरीचे व्यवस्थापक व्यंकटेश पटवारी, संपादक रघुवीर मदने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. जितेंद्र साठे यांच्या वाढदिवसानिमित्त झालेल्या रक्तदान शिबिरात मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार यशवंत माने यांचे कट्टर समर्थक हरिभाऊ घाडगे यांनी देखील यावेळी रक्तदान केले. माऊली महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, न्यू हायस्कूल वडाळा सर्व कर्मचारी व शिक्षक, माऊली मतिमंद निवासी विद्यालय सर्व शिक्षक व इतर कर्मचारी, माऊली इंग्लिश मीडियम स्कूल सर्व शिक्षक व कर्मचारी यांच्या वतीने जितेंद्र साठे यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, वडाळा ग्रामपंचायतीचे लाडके सरपंच जितेंद्र बाबा साठे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अविनाश दादा मार्तंडे, ओबीसी जिल्हाध्यक्ष, मारडी, तालुका उत्तर सोलापूर. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, ग्रामपंचायत वडाळा सरपंच माननीय नामदार श्री जितेंद्र बाबा साठे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दीपक दादा अंधारे, ग्रामपंचायत सदस्य, नान्नज, तालुका उत्तर सोलापूर. वडाळा ग्रामपंचायतीचे लाडके सरपंच माननीय जितेंद्र बाबा साठे व युवकांचे नेतृत्व जयदीप राजे साठे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हरिभाऊ गाडगे मित्र परिवार, वडाळा, तालुका उत्तर सोलापूर.